श्री स्वामी समर्थ. 1 मिनिटाचा उपाय बदलणार तुमचे भाग्य. रोज सकाळी तव्यावर ही गोष्ट करा, घरात माता लक्ष्मी धावत येईल. तवा आणि तुमच्या जीवनातील समृद्धीचे रहस्य. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येकाला आपल्या घरात सुख, शांती आणि धन समृद्धी हवी असते. यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या स्वयंपाकघरातील एक साधे भांडे म्हणजेच आपला तवा तुमच्या जीवनातील पैशाच्या मार्गावर आणि भाग्यावर खूप मोठा परिणाम करू शकतो. आपण रोज वापरत असलेल्या या तव्याची काळजी कशी घ्यावी, वास्तुशास्त्रानुसार त्याचे नियम कोणते आहेत आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, याबद्दलची अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. काही साधे उपाय करून तुम्ही तुमच्या घरात माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद कसा मिळवू शकता, आर्थिक अडचणींवर कशी मात करू शकता आणि जीवनात सकारात्मकता कशी आणू शकता, हे सर्व या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितले आहे. तुमचे दुर्दैव दूर करून घरात धन संपत्तीचे आगमन व्हावे यासाठी तव्याची संबंधित वस्तूचे गुप्त नियम जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांपर्यंत पोहोचवावी म्हणून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्र परिवारासोबत शेअर करा. अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला मुळीच विसरू नका. चला तर मग पाहूया तव्याची काळजी घेण्याचे वास्तू नियम जे तुमचे भाग्य बदलू शकते. तव्याचे वास्तू नियम धनलाभ आणि समृद्धीसाठी काय करावे आणि काय टाळावे. तर जर तुम्ही तव्याची काळजी या पद्धतीने घेतली तर तुमच्या जीवनात पैसा येण्याचे मार्ग निश्चितपणे मोकळे होतील. गरम तव्यावर पाणी अजिबात टाकू नका, कारण यामुळे जीवनात दुर्दैव येऊ शकते. रात्री गॅसवर तवा तसाच ठेवू नका, यामुळे तुमच्या घरात पैशाची कमतरता भासू शकते. परंतु तव्यावर मिठाचा प्रयोग केला तर घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होईल.
आपल्या घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या आजूबाजूला नियमितपणे अशा अनेक गोष्टी घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होणाऱ्या बदलांशी जोडलेला असतो. तुमचा जर वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील प्रत्येक वस्तू योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने वापरणे खूप महत्त्वाचे ठरते. स्वयंपाकघर वास्तूचे हृदय, हे नेहमी लक्षात ठेवा की त्याप्रमाणे स्वयंपाकघरातील वास्तूचे नियम कटाक्षाने पाळले पाहिजे, कारण
घराचे हृदय हे आपले स्वयंपाकघर असते. म्हणून स्वयंपाकघराच्या कोणत्याही बाबीत निष्काळजीपणा करू नका. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. आपले स्वयंपाकघर नीटनेटके, स्वच्छ आणि सुंदर असले तर माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाही. स्वयंपाकघरासाठी वापरल्या जाणाऱ्या काही भांड्याचा थेट संबंध वास्तूशी असतो. तवा हे असेच एक महत्त्वाचे उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा हा साधा तवा हा आपल्या समृद्धी, यश आणि पैशाशी जोडलेला आहे. म्हणून तर बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला माहेरून दिला जाणारी भेटवस्तू देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच कायम राहावी या उद्देशाने तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तवा दिला जात नाही. बऱ्याच भागांमध्ये आजही ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व गोष्टी तव्याशी जोडलेल्या आहे. ते तितकेच सत्य आहे, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवतो आणि तेच अन्न आपण ग्रहण करतो. म्हणून जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. त्यामुळे स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाळणे खूप गरजेचे आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा नियमाचा विचार केल्यास तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याच्या चुकीचा वापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे सविस्तर जाणून घेऊया. तव्याच्या बाबतीतील महत्त्वाच्या चुका आणि नियम. 1. खराब किंवा तुटलेला तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही पोळी बनवताना खराब किंवा भंगलेला तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही अस्वच्छ किंवा घाणेरडा तव्यावर अन्न शिजवले तर ते तुमच्या प्रमुखासाठी, मुख्य व्यक्तीसाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कामात यश मिळत नाही आणि सतत हाती निराशा लागते. तसेच तुटलेला किंवा वाकडा तवा वापरणे टाळावे. तवा वाकडा किंवा घासलेला असेल तर तो त्वरित बदला. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. 2. जळलेला पॅन वापरू नका. पोळी बनवताना जळलेला, खूप जास्त डाग असलेला तवा कधीही वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सोसावे लागू शकते. जळलेले पॅन नशीब खराब करतात आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. 3. थेट तव्यावरून खाऊ नका. तव्यावर चपाती किंवा भाकरी कधीही खाऊ नका, कारण यामुळे तुमच्या कुटुंबातील अनावश्यक खर्च वाढू शकतो. पोळी नेहमी प्लेटमध्ये काढूनच खावी. तव्यामध्ये भाजी किंवा पोळी खाणे टाळावे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. 4. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपल्यावर तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि त्यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. 5. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाकघर झाल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केलाच पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा वापरून झाल्यावर तसेच स्वच्छ न करता तो थोडा थंड झाल्यावर स्वच्छ करावा असे मानले जाते. त्यामुळे अधिक चांगला साफ होतो. तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही असे कराल तर तवा अगदी नव्यासारखा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू ग्रह देखील सुधारतो. 6. तव्याच्या बाबतीतील या चुका टाळा. सकाळी वापरलेला तवा फक्त कपड्याने पुसून रात्री तसाच तव्यात पोळी शिजवू नका. असे केल्याने अन्नपूर्णेचा अपमान तर होतोच, पण घरामध्ये आजारपणही देखील येऊ शकते. त्यामुळे स्वयंपाकघरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. तीक्ष्ण धारदार वस्तूंनी तवा कधीच घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासल्यास माता क्रोधित होतात. तवा जळला असेल तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. 7. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रानुसार हे पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने जो चरचर आवाज येतो त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. या नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. 8. तवा कधीही उघड्यावर ठेवू नका. वास्तू नियमानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबाशिवाय इतर कोणालाही किंवा कोणत्याही सदस्यांना दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. तव्यावर मिठाचा आणि दुधाचा प्रभावी उपाय. मिठाचा उपाय कसा करावा तर समाजात तुमचा मान कमी होत असेल किंवा तुम्हाला वारंवार मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे, तव्याकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर पोळी बनवण्यापूर्वी तव्यावर थोडे मीठ शिंपडा. यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. पहिली पोळी गाईसाठी. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी पोळी बनवण्यापूर्वी पहिली पोळी गाईसाठी काढावी. त्यामुळे घरात दारिद्रता, गरिबी राहत नाही आणि सुख शांती नांदते. कच्च्या दुधाचा उपाय. तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्याआधी 2 चमचे कच्चे दूध देखील तुम्ही शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतात व अग्निदेवताचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. राहू आणि तवा. बरेच लोक तवा उलटा ठेवतात. यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच घरात यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नका.
तो नेहमी सरळ आणि आडवा ठेवण्याचा प्रयत्न करा. खरं तर तव्याच्या संबंधित राहू ग्रहाशी जोडलेला आहे, त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकत नाही. म्हणूनच तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी आडवा ठेवावा. याला कधीही उभा ठेवू नये. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यामध्ये तुम्ही मीठ टाकल्यामुळे कधीही घरामध्ये धन धान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नका. तव्याचा वापर झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करूनच ठेवा, नाहीतर घरामध्ये दारिद्र्यता येते. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नका. असे मानले जाते की त्यावर अन्न शिजवून झाल्यावर तो सेल्फवर किंवा गॅसजवळ कुठेही बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर ठेवणे म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवणे होय, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसचीही अशा अपेक्षा लागते असे म्हटले जाते.
माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध
उपाय करतात. धनदेवतेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा उत्तम दिवस मानला जातो.
म्हणून तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. माता लक्ष्मी धनाची देवी आहे. माता लक्ष्मीची पूजा आपण मनोभावे करतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरामध्ये धन धान्याची प्राप्ती होते. अशा स्थितीत आपण अशी कामे पाहणार आहोत जी तुम्ही दररोज करू देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा, आपले जीवन श्रीमंत व्हावे आणि आपले उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे असे सर्वांना वाटते. सर्वांचे त्या दृष्टीने प्रयत्न देखील चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येतेच असे नाही. काही व्यक्ती खूप थोडे कष्ट करतात परंतु भरपूर पैसा मिळवतात आणि श्रीमंत होतात. पण काही व्यक्ती अशा असतात की त्यांनी कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरी देखील त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. अशांनी हा उपाय नक्की करावा. तुळशीची पूजा. तुळशीला माता लक्ष्मी संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. 2 परोपकार. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला सामोरे जावे लागत नाही. शुक्रवारचा उपवास. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा लक्ष्मीला समर्पित मानला जातो. म्हणूनच शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते. संध्याकाळचा दिवा हे कायम संध्याकाळी नक्की करा. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व मानले जाते आहे. त्यामुळे सकाळी संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. त्यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. स्वच्छता हे एक काम रोज करायला हवे. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी माता वास करत नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये नेहमी टापटीपणा आणि स्वच्छता ठेवा. तर मित्रांनो, तव्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे काही वास्तूचे नियम पाहिले ते पाळणे तुमच्यासाठी खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.